जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिवसैनिकांचा मुंबईत जल्लोष, मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होणार या सात प्रमुख नेत्यांचा प्रवेश. मित्रांनो, सविस्तर बघूया नावासह यादी. उद्धव ठाकरेंचा पुन्हा एकदा कमालीचा मोठा विजय. ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये नंबर वन या तख्तावरती जाणार. सविस्तर बातमी. मित्रांनो, शिवसेना फुटल्यापासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून सगळ्याच नेत्यांनी पलायन केलं आणि उद्धव ठाकरेंची संकटामध्ये साथ दिली नाही. जे संकटामध्ये साथ देतात तेच तेच खरे कडवे आणि कट्टर शिवसैनिक असतात हे आपण अनुभवलं असेल. परंतु उद्धव ठाकरेंना साथ दिलेले नेते ते सगळ्यांनीच आता उद्धव ठाकरेंसोबत मरेपर्यंत राहण्याचा विचार केला. त्यानंतर मात्र इकडे शिंदे सेनेमध्ये बहुतांश नेत्यांनी, मंत्र्यांनी, आमदारांनी जाण्याचा निर्णय घेतला. खासदार देखील शिंदे गटामध्ये गेले. परंतु मित्रांनो, इकडे आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवस आले असून आता ठाकरेंची शिवसेना पुन्हा जल्लोष करण्याच्या तयारीमध्ये आहे. मातोश्रीवरती आता गेल्याच आठवड्यामध्ये पाच हजार युवकांनी प्रवेश केला. त्यामध्ये शिंदेगटातील मोठ्या मोठ्या दोन युवा नेत्यांचा देखील त्यामध्ये समावेश होता. परंतु मित्रांनो, आता खूप मोठा आणि ठाकरेंना दिलासा देणारा मोठा प्रवेश होतोय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंची युती झाल्यामुळे मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका, पुणे महापालिका या नवी मुंबई, कल्याण डोंबिवली या सगळ्या महानगरपालिकांमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची आणि मनसेची ताकद दुप्पट नव्हे तर चार पट वाढणार आहे. आणि इकडे मात्र शिंदेगटातील बहुतांश नेत्यांना भाजपमुळे आपले हातपाय पसरवता येत नाहीत. याच कारणास्तव आता मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्याशिवाय आता पर्याय नाही. आगामी दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीच्या रणनीती आपल्याला आखायची असेल तर उद्धव ठाकरेंना छुपा पाठिंबा देणं हे आपलं कर्तव्य असल्याचं काही आमदारांना आता सध्या वाटू लागलंय. त्यामुळे दोन हजार एकोणतीसची तयारी आतापासून केली तर एकोणतीसला महाराष्ट्रावर भगवा ठाकरे बंधूंचा फडकेल असंही काही नेत्यांना वाटतंय. यामुळे संजय राऊतांनी खुलासा केला की काही नेते आमच्याही संपर्कामध्ये आहेत, परंतु त्यांना आता प्रवेश द्यायचा की कधी हा निर्णय सर्वस्वी उद्धव ठाकरे घेतील. मित्रांनो, हे बडे नेते खूप मोठे नेते आहेत ज्यांना उद्धव ठाकरेंनी खूप मोठ्या पदावरती नेऊन ठेवलं होतं, परंतु आज त्यांना उद्धव ठाकरेंची आठवण झाली आणि उद्धव ठाकरेंसाठी आपण झटलं पाहिजे, उद्धव उद्धव ठाकरेंकडे आपण गेलं पाहिजे, आपण शेवटचे जे काही दिवस आहेत ते उद्धव ठाकरेंसोबत घालवले पाहिजेत असं काही नेत्यांना वाटतंय. त्यामुळे आगामी काळात हा प्रवेश अतिशय बलाढ्य स्वरूपात होईल. इकडे मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजप आणि शिंदेगटाचं बिनसल्याची चर्चा जोरदार सुरू असतानाच काही आमदार देखील त्यामध्ये भ्रष्टाचारमध्ये अडकले आहेत. मंत्र्यांची तर मंत्रिपदाची लाईनच लागली. जे मंत्री घोटाळेबाज आहेत त्या सगळ्या घोटाळेबाज मंत्र्यांना देखील पदावरून हकालपट्टी करण्यासाठी फडणवीस यांचा शिंदेवरती जोरदार दबाव असल्याची चर्चा आहे. या सगळ्या घडामोडी घडत असताना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप वेगवान घडामोडी घडताना आपण पाहतोय. या घडामोडी उद्धव ठाकरेंसाठी दिलासादायक तर शिंदे सेनेसाठी पुढील राजकीय भवितव्य खूप मोठ्या पटलावरती अतिशय धोकादायक ठरू शकतात. उद्धव ठाकरे आगामी काळात मुंबईत हा भव्य प्रवेश सोहळा आयोजित करून या सगळ्या नेत्यांना शिवसेनेत प्रवेश देऊ शकतात, परंतु सर्वस्वी हा ठाकरेंचा निर्णय असेल. ज्या ज्या नेत्यांनी ठाकरे परिवारावरती अतिशय खालच्या पातळीवरती टीका केली त्या एकाही नेत्यांना पुन्हा उद्धव ठाकरे आपल्या शिवसेनेत प्रवेश देणार नाहीत. हा तेवढाच महत्त्वाचा निर्णय ठाकरे देखील घेतील. त्यामुळे कोणत्या नेत्यांना प्रवेश द्यायचा कोणत्यांना नाही हा सर्वस्वी उद्धव ठाकरेंचा निर्णय असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे मित्रांनो, ठाकरेंची शिवसेना आता मुंबईत फुल फॉर्म मध्ये असल्याचं चित्र आहे. मुंबई महानगरपालिका पुन्हा एकदा ठाकरेंच्या हातात जाते की काय अशी चर्चा आहे, कारण की मुंबईतूनच बडे बडे नेते आता ठाकरेंच्या आश्रयाला येऊ लागलेत. आणि जर शिंदे गटाला जर भाजपातून बाहेर काढलं गेलं तर मात्र इकडे उद्धव ठाकरे यांच्याकडे प्रवेशाची रांग लागेल असं ठाकरेंना वाटतं. परंतु आगामी काही दिवस ठाकरे वेट अँड वॉचची भूमिका घेतील, त्यानंतरच आपला निर्णय कळवतील. परंतु मित्रांनो, सध्या तरी मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदे गटावरती मोठा दबाव भाजपचा असून आगामी काळामध्ये सत्तेतून त्यांना बाहेर काढलंच तर मात्र महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या वळणावरती जाऊन उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचा भाजपा प्रयत्न करेल. मात्र ठाकरे जवळ जाणार नाहीत तर ठाकरे स्वबळावरती मुंबई महापालिका मिळवतील. राज उद्धव दोघांचं एकत्र मुंबईवरती राज राहील. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया व्यक्त व्हा.